उद्धव ठाकरे यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याचा हक्क नाही. बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झाल्यानंतरही दोन दिवस उद्धव ठाकरे यांनी त्यांचा मृतदेह तसाच ठेवून दिला होता, असा खळबळजनक आरोप शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी केला. शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं, त्यांचा मृतदेह किती दिवस मातोश्रीमध्ये ठेवला होता, माहिती काढा. हे मी जबाबदारीनं बोलत आहे. मी खूप मोठं विधान करतोय याची मला जाणीव आहे, पण त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांना विचारा, असं रामदास कदम यांनी म्हटले. ते गुरुवारी मुंबईतील नेस्को सेंटर येथे आयोजित केलेल्या शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यात बोलत होते. यावेळी रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर अत्यंत स्फोटक आरोप केलेत. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा मृतदेह दोन दिवस मातोश्रीवर ठेवला होत का ठेवला होता? आतमध्ये तुमचं काय चाललं होतं? आम्ही मातोश्रीच्या खाली बसलो होतो. मी आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपत होतो. सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी होतं? कोणीतरी सांगितलं बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू झाल्यावर त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले. हे हाताचे ठसे कशासाठी घेतले होते? त्यावेळी मातोश्रीवर या सगळ्याची चर्चा सुरू होती. बाळासाहेब ठाकरे यांचं मृत्यू मृत्यूपत्र कधी करण्यात आलं? यावर कोणाची सही होती? काढा सगळी माहिती, असं रामदास कदम यांनी म्हटले आहे. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा हव्यास होता. त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या विचारांना तिलांजली दिली. त्यांनी काँग्रेससोबत जाऊन शिवसेना सोनिया गांधी यांच्या पायाखाली बांधली, पण सर्व शिवसैनिक eknathshinde यांच्या पाठीशी उभे आहेत. मुंबईत तुमची भांडी घासा आमची अशी घोषणा व्हायची. आज हे rajthackeray यांच्याकडे भिकेचा लोटा घेऊन जात आहेत. आता एक काय दहा भाऊ आले तरी मराठी माणूस मुंबई बाहेर केला. हे पाप उद्धव ठाकरे यांचं आहे. उद्धव ठाकरे यांनी तीस वर्ष फक्त टक्क्याचं राजकारण केलंय. मुंबईचा महापौर आपला असला तरी तिथे जायचा अधिकार आम्हाला नव्हता, असं रामदास कदम यांनी म्हटलेलं आहे.
उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्याचा अधिकार आहे का आता? बाप म्हणून हा? बाप म्हणून नाव घेऊ शकता, राजकीय दृष्ट्या म्हणतोय, सॉरी, आता पुन्हा थोडंच मीडियामध्ये येईल. शिंदे साहेब, मला एक विनंती आहे तुम्हाला, शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं? शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीवर ठेवली होती? काढा माहिती. जबाबदारीने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, मोठं विधान करतोय. होय, शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत, आज देखील त्या डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पगावना विचारून घ्या. दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस, आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस.
आठ दिवस मातोश्रीच्या बाकडावर झोपलोय. सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते. ठसे, मग ठसे कशासाठी घेतले होते? काय नेमकं होतं? सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये. आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे, बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं, कधी झालं, त्यामध्ये सही कुणाची होती, काढा सगळी माहिती, काढा सगळी माहिती. अरे तुम्ही आम्हाला काय शिकवता? शिवसेना आम्ही मोठी केली, शिवसेना मोठी आम्ही केली, जेल आम्ही भोगलेत, तुम्ही आम्हाला संपवताय. तुम्ही मनोहर जोशीला संपवलीत, तुम्ही गजानन कीर्तिकांना संपवलीत, तुम्ही ढाक्याला संपवलीत, तुम्ही दिवाकर रावतेला संपवलीत, तुम्ही रामदास कदमला संपवलीत, तुम्ही एकनाथ शिंदेच्या पाठीमागे पडलात. अरे नेमकं तुम्हाला हवं होतं काय? ज्यांनी ज्यांनी बाळासाहेबांना पन्नास पन्नास वर्ष साथ दिली त्या नेत्यांना संपवायचा विडा समूह उचलला बाळासाहेब गेल्यानंतर. आज या शिवाजी पार्कमध्ये मेळावा चालू आहे. शिंदे साहेब, जोपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत शिवाजी पार्कच्या सभेमध्ये रामदासांची भाषणं होत होती. ज्या वर्षी बाळासाहेब गेले त्या वर्षापासून शिवाजी पार्कचं माझं भाषण बंद झालं. काय बाबानो, काय झालं? गुलाब पाटलांना टाळ्या मिळतात भाषणाला, त्याला भाषण देऊ नका. रामदासांना टाळ्या मिळतात, त्याला भाषण देऊ नका. अरे तुम्हाला भीती कसली वाटते?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.